मित्रांनो जय शिवराय. आणि आपल्या समोर आता मुलाखत घ्यायची म्हटलं तर बैलगाडा मालकाची घेतो, बाकी इतर काही मुलाखती आपल्या चॅनलवर होतील, पण एखाद्या यूट्यूबरची मुलाखत घ्यायची म्हटलं तर थोडंसं वेगळं वाटतं, कारण की मुलाखत घेणाराच जर मुलाखत देणारा बनला तर फरक जाणवतो. आणि यूट्यूब क्षेत्रात, बैलगाडा क्षेत्रात एक यूट्यूबला जर चॅनल थोडं प्रसिद्धीच होत असेल, मग एक नियोजनाचा बादशाह म्हणलं जातं किंवा चांगला पायरा जुळवून आणण्यात यशस्वी झालेला एक यूट्यूबर स्वतः vishal more या नावाचं तुम्ही अकाउंट बघत असाल आणि तेच vishal more आपल्या समोर येते. आणि मुलाखत घेण्याचं कारण एकमेव आहे की vishal more यूट्यूब सह आता एक बैलगाडा मालक देखील झालेले आहे. विशाल भैया, काय सांगाल?
काय आता नवीन खरेदी केली पहिल्यांदाच आहे आणि कुठेतरी आपल्याच माणसांनी आपल्याला गिफ्ट दिलेली वस्तू आहे ही.
हम्म. मुलाखत घेतली का याच्या अगोदर तुमची कोणी?
ह्या अगोदर नाही घेतली, आता तुमचीच अं, पहिली मुलाखत आहे.
बैलगाडा मालक म्हणून काय वाटतं की बा आपण पहिली मुलाखत देतोय आणि ही कायम म्हणजे ही स्मरणात राहील, ही सक्सेस राहील का, आयुष्यभर सक्सेस राहील का याच्यात?
आता जर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर शंभर टक्के सक्सेस होऊ शकते, फक्त आशीर्वाद पाहिजे माणसांचा.
हम्म. बर बर आता हे सांगा, चॅनल सुरू करून यूट्यूब क्षेत्रात ज्या केव्हापासून कार्यरत आहे,
आता कमीत कमी सहा ते सात महिने झाले.
किती सबस्क्रायबर झाले आता?
सबस्क्रायबर झाले अडतीस हजार झाले सबस्क्रायबर.
अडतीस हजार सबस्क्रायबर, म्हणजे सात ते आठ महिन्याचा प्रवास आणि एक चाळीस हजाराचा टप्पा आता होत आलेला आहे आणि लवकरच तो पूर्ण होऊन जाईल.
अड बरोबर.
आणि काय वाटतंय यूट्यूब क्षेत्रात लोकांचं प्रेम मिळालेलं जे बैलगाडा क्षेत्रातलं असेल त्याच्याविषयी काय सांगाल?
आता जर मी मुलाखत घेत नसतो, मी यूट्यूबर नसतो, तर आज ही गिफ्टसुद्धा मला भेटलं नसतं.
हम्म. हम्म.
कारण की या गिफ्टचंच कारण ते कुठेतरी
गिफ्ट कसं म्हणता येईल, हे विकत नाही घेतलं का?
विकत नाही, माणसाने आपल्याला नुसतं आपल्या शब्दासाठी दिला आहे असा.
बरं, कोणाकडनं घेतला, कोण काय समोरची पार्टी कोण, नाव सांगा.
अं, किसन भैया माने रोपळे आणि बोहीर आपले मुंबईचे शेठ आहेत, अं, त्यांच्याकडून घेतलेला आहे हा
हां बर हम्म. बरं, कसं झालं नेमकं व्यवहार तर म्हणता येणार आणि आता मित्रापोटी, मित्राच्या प्रेमापोटी तुम्हाला गिफ्ट मिळालं आणि आज असं म्हणता येईल देवशयनी आषाढी एकादशी आहे आणि खरे हे नंदी कुठला ते सांगा एकदा.
व्यवहार नाही म्हणजे बर. हं. हा आनंदी आहे रोपळीचा, पंढरपूरपाशी रोपळे गाव आहे छोटंसं, तिथे एक
हां, मग या पंढरपूरच्या क्षेत्रातून म्हणजे या विठू माऊलीच्या क्षेत्रातून हा नंदी तुमच्या दारात आलेला आहे, खरंच पंढरीतून आलेला आहे आणि काहीतरी वेगळा इतिहास होईल का नंदीचा?
पंढरीतूनच आलाय म्हणता येईल. हं. शंभर टक्के होणार, कारण की वस्तू जशी एकदम करंट म्हणजे इतकं बेकार आता धरलं म्हणून सोडलं तर डायरेक्ट एकदम बेकार करंट आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसराच फेरा होता पण घोड्याला सुद्धा वाढ पोहतोय, इतका करंट बेकार आहे.
हम्म. बरं, या अ, जर आपण बघितलं सोशल मीडियाच्या क्षेत्रात खूप जण यूट्यूबर आहे, आपण बघतो जवळपास पंचवीस तीस यूट्यूबर असतील, ते बैलगाडा क्षेत्रात काम करतायत. त्यांच्यामुळं अखंड अ, भारतभर किंवा भारताच्या बाहेर देखील या मुलाखती बघितल्या जात आहे, व्हिडिओ बघितले जातात. आता तो अ, एक सात ते आठ महिन्यापासून या क्षेत्रात आहे आणि अचानक अ, हा नंदी घेण्याचं कारण काय? का वाटलं असं की आपण एक बैलगाडा मालक व्हावं आणि एक क्षेत्रात पदार्पण करावं?
अचानक घ्यायचं कारण म्हणजे असं की आजपर्यंत म्हणजे नंदीवर आपलं पहिल्यापासूनच प्रेम आहे, कारण नंदीमुळं आपण इथपर्यंत आलो, त्यामुळे पहिल्यापासून नंदीवर सुद्धा आपलं प्रेम आहे.
हम्म. हम्म.
पण जेव्हापासून जेव्हा आपण ह्याला बघायला गेलो, बघू शकताय, पण जेव्हा ही वासरू बघायला गेलो तेव्हा एक करंट वेगळा जाणवला, कारण की इतका बेकार करंट आला, म्हणजे एकदम शांत उभा राहत नाही एकतर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर. ते दिसूनच येत आहे की.
हां, शांत उभा राहत नाही, मारतं विरतं मारायला बी म्हणजे असं बेत नाही कोणाला. एकतर पब्लिकने पळण्या पळू शकतोय नाही का, पब्लिकने पळू शकतोय आणि उजवी खांदी इतकं स्पीड लावतो म्हणजे भविष्यात काहीतरी घडू शकतं ह्याच्याकडनं.
हम्म.
त्यामुळं नाही का म्हणलं आता फक्त दादांना म्हणलं दादा मला लयच आवडलाय, आवडलाय म्हणून तोपर्यंत ते म्हणलं घेऊन जावा, आणि त्यांनी डायरेक्ट आणून पोच केला आज आपल्याला.
बर. मग रुपयाची देवाणघेवाण काहीच नाही.
पैशाची काहीच घेवाण देवाण नाही.
बर, अं, काय नाव नाव काय ठेवणार आहेस आता?
आता ह्याचं नाव तर चित्रच ठेवलं आहे, कारण त्याच मालकाने ठेवलं आहे सुरुवातीला, कारण त्यांना माहिती आहे की आपलं नावसुद्धा चित्र्यामुळे झालं आहे.
चित्र्या ठेवण्याचं कारण? हां. बर.
आणि त्यांनी स्वतःनेच ते म्हणलं राव चित्र्या नाव ठेवू, मग त्यांनी स्वतः बाह्यांनीच चित्र्या नाव ठेवलं त्याचं.
हम्म. थोडा वाटतो का चित्र्यागत दिसतो?
थोडा कलर पण तसा आहे त्याचा, कलरही थोडासा नाही का पांढरा का चट्टपट्ट कलर, म्हणून चित्रा टाईपच आहे.
हां. बरं, जर खरेदीच करायची असती, खरे खरेदी जर झाली असती तर कुठपर्यंत खरेदी झाली असती बरं त्याची अंदाजे रक्कम?
हां, खरेदी झाली असते तर त्याचा पळ बघून वयाच्या वनावर जाऊ नका, पळ जाऊन.
तरी ठीक आहे ना, आता त्याच्यात जो करंट आहे, तुम्ही जो पळ बघितला, या सगळ्या गोष्टी बघता किती रुपयात त्याची खरेदी झाली असती अंदाजे, तुम्हीच एक मालक म्हणून?
हां, तसंच अंदाज तसं केला असता तर ऐंशी नव्वद हजार कुणी बी दिले असते सहज, पळ बघून बरं का, शरीरावर जाऊ नका त्याच्या, त्याचा डोळ्यात राग आहे, राग आहे आणि पळ बघून ऐंशी नव्वद हजार कुणी पण दिले असते.
बर. हम्म. बर, एकंदरीत आज बरं, या ह्या सगळ्या गोष्टीला घरात काय, घरात काय पाठिंबा आहे, विरोध आहे, काय होतं?
घरच्यांचं पहिल्यापासून पाठिंबा आहे आपल्याला, कारण की घरच्यांमुळे आज इथपर्यंत आहे.
हम्म.
काय बी असेल, कारण की घरच्यांनी कधी कुठल्या गोष्टीला नाही नाही म्हणलं, काम होतं काम करत होतो तरी सहकार्य होतं. आता काम सोडले, आता यूट्यूब करतोय तरी कधी म्हणलं नाही बाबा नाही का तू असं फिरतोय हे करतोय.
बर.
मी रोज बाहेरच आहे, घरी कधीच नाही, पण तरी घरच्यांना फक्त फोन येतोय कुठं आहे बाबा बरं आहेस का, एवढंच फोन येतोय.
हम्म.
आईवडिलांचं इतकं सहकार्य, म्हणजे आईवडिलांचं सहकार्य आहे त्यामुळेच आज इथपर्यंत आहे, नाव कुठं तर चांगलं चाललंय आणि त्यांच्याशिवाय काहीच नाही, नाही का, त्यांनी त्यांच्या आशीर्वादामुळे सगळं चाललंय आपलं.
हम्म. तुमचं गाव सांगा एकदा प्रॉपर.
माझं गाव आहे खटाव तालुक्यात एक कान्नरवाडी म्हणून छोटंसं गाव आहे, खेड आहे गाव, कान्नरवाडी गाव आहे आपलं, सातारा जिल्ह्यात येतं आहे.
बर. आणि शिक्षण कुठपर्यंत झालं?
शिक्षण माझं बारावी झालं, बारावीनंतर I T I केला मी.
हम्म.
I T I करून दीड वर्ष जॉबला पण होतो, पण जसं यूट्यूब क्षेत्र चांगलं सुरू झालं मग जॉब सोडून आता यूट्यूबच करतोय सध्या.
हम्म. जॉबमध्ये किती पगार होता?
जॉबमध्ये आता एकवीस हजार पगार आहे.
एकवीस हजार.
हां,
आता आज यूट्यूबमधून इतके पैसे मिळतात?
यूट्यूबमधनं पैसे नाही भेटत, पण जो आनंद आहे स्वतःच्या मालकीत मालक म्हणून नाही कुठेतरी बरं वाटतं बाबा आपण अं, मनासारखं वागतोय आता सध्या, की असं नाही की दुसऱ्याच्या हाताखाली काम करून नाही का ती म्हणजे नकोच वाटायला लागले आता.
बर. हम्म.
मग काम केलं मग दीड वर्ष काम केलं इतकं बेकार म्हणजे दुसऱ्याचं ऐकून घेणं हे ते तर कुणी सांगितलंय.
याच्यात पूर्णपणे मोकळी घे.
यात सगळं मोकळे आपल्या मनाने करू शकते आपण, एखादा मालक जवळ करू शकते.
किती रक्कम येते बरं मंथली एक सॅलरीड जर म्हटलो आपण तर किती म- किती रक्कम येते अंदाजे?
तसंच लय लय झालं पंधरा ते वीस हजार रुपये लय झालं.
हां, पंधरा ते वीस हजारात.
हां,
पंधरा ते वीस हजारात खर्च किती होतो आणि राहतो किती नफा?
सगळा खर्च होतो पण तसं दोन तीन हजार रुपये नाही का म्हणलं तरी हां तेवढा राहतो दोन तीन हजार रुपये.
हम्म. बरं, जात न- जाता जाता एक शेवटचा प्रश्न की चॅनल जे तुमचं आहे स्वतः vishal more, त्याच्या मागचं कारण सांगा, कारण की स- भरपूर चॅनल आपण बघतो पण स्वतः vishal more हेच नाव का स्वतः लावण्याचं कारण काय?
हां हां. हम्म. हम्म, स्वतः म्हणजे जे काय असेल ते आपण वैयक्तिक केलं म्हणजे नाही का.
हां.
सुरुवातीला कसं असतं माणूस कोणाचं सहकार्य लागतं हे ते म्हणजे सहकार्य कोणच नव्हतं आपल्याला.
हम्म. बर.
फक्त एक मित्र होता, एक दोन मित्र म्हणजे ते उर्मिल शेठ, उर्मिल कोरडे म्हणून एक मित्र होता.
हम्म.
त्याच्यापासून म्हणजे माझ्याबरोबर जो का कामाला होता तो काम बुडून माझ्याबरोबर यायचा.
हम्म.
मग तो म्हणायचा नाही का स्वतः स्वतःच करायला लागला, स्वतः जीवावर सगळं करायला लागलाय, कुठं तर कष्ट आपलं आपण करायला लागलोय.
हम्म. बर.
मग मग म्हणलं स्वतः आपण करतो, मग स्वतःच नाव दिलं नाही का, कारण वैयक्तिकच आहे आपण, असं कोणी सहकार्य लाभलं नाही काय नाही. फक्त सुरुवातीपासून एक उर्मिल कोरडे म्हणून आहे त्याचं सहकार्य लाभलं आणि त्याच्यामुळेच खास इथपर्यंत, नाही तर आज इथं पण नसतं मी.
हम्म. बर. आता येणाऱ्या काळात चित्राचं नियोजन कसं असणार? कारण की घरी सांभाळायचं म्हटलं तर आपण आज फिरतोय, आज मोकळे घे, आज मैदानात गेल्याच्या नंतर इतके अ, बैल आपण बघतो, पळताना बघतो, काही आवडीचे काही ना आवडीचे, सगळ्या गोष्टी. पण अ, न- त्या बैलगाडा मालकाकडे बघताना त्यांचा जो होणारा खर्च आहे तो आपल्याला आपल्या घरात तो पेलावल का?
काय नाही पेलवत नसलं तरी म्हणजे घरच्यांचं कसं आहे प्रेम आहे आपल्यावर, म्हणजे माझ्यावर विश्वास आहे घरच्यांचा.
हम्म.
घरच्यांचं काय बी करून ते सांभाळू शकतात त्याला.
बर.
हां, कारण की वडिलांचं इतकं सहकार्य आहे मला की त्यामुळे वडील म्हणजे नाही का वडिलांना आता आता माहीत नाही मी आणलं आहे म्हणून, पण जेव्हा नेतील तेव्हा एक दिवस म्हणतील बाबा कशाला आणलं इथे, आणि दुसऱ्या दिवशीपासून स्वतः सगळं करायला लागतं.
हम्म. बर.
असं वडिलांचा आणि आईचा स्वभाव आहे. पण ते एक दिवस म्हणतील बाबा कशाला आणलं, पण दुसऱ्या दिवशीपासून सगळं त्याचं मग तीच बघणार.
हम्म.
हां, असं एवढं जीव लावतात आईवडील, म्हणजे मला पण लावतात तेवढंच नाही का, आपलं काय बी असो माझे मित्र असू दे सगळ्यांना लावतात आईवडील जीव, त्यामुळे काय अडचण नाही ना असं वाटतंय.
चला, पुढील काळासाठी तुम्हाला आणि तुमच्या चित्र्याला अ, खूप खूप शुभेच्छा. आणि बैलगाडा क्षेत्रात जसं बरं, या क्षेत्रात अ, नेमकं सहकार्य कोणाचं लाभ?
आता सहकार्य म्हणजे सगळ्यात जास्त आपले रोपळचे शेट आहेत आणि तसंच एक मुंबईचे शेट आहेत बळीराम शेठ भोईर, त्यांनी खूप सहकार्य केलं.
हम्म. हम्म. बर.
आज निम्मा वाटा त्यांचा आहे आज हे नंदी देण्यात.
बर.
हां, मालकाने तर मोकळ्यापणाने दिला, पण शेटला फक्त नाही का एक कॉल केला, शेट म्हणलं आवडली वस्तू, शेटनी म्हणले अरे घेऊन जा की, म्हणलं काय पैसे बिशे तसलं काय, म्हणजे म्हणलं पैसे किती द्यायचे, ते शेट म्हणले भोईर शेट म्हणले पैसे बिशे काय नको आहे तसं घेऊन जा.
हम्म.
म्हणजे स्वभाव माणसं तर एक नंबर रॉयल माणूस आहे, मग त्यांच्यामुळे आता झालं घडलंय काहीतरी.
बर.
चालतं. अं, विशाल भैया, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या नंदीसाठी शुभेच्छा. आणि जसं तुम्ही कमी वेळेत एक चॅनल ग्रोथ केली, चॅनल ग्रोथ केलं, चॅनलवरती तुम्हाला जसं प्रेक्षकांनी, बैलगाडा शौकीनांनी, बैलगाडा मालकांनी भरभरून प्रेम दिलं, तसंच प्रेम तुमच्या नंदीवर करो आणि तुमच्या नंदीने देखील तुमच्यावर प्रेम करावं आणि त्या नंदीने तुम्हाला मैदानात कायम गुलालात ठेवावं आणि एक वेगळी ओळख निर्माण करून द्यावं. कारण की आज कमी वेळात आपण बघतोय बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ हे एक कमी वेळात आज एक प्रतिष्ठित व्यक्ती बनलेली आणि तसंच कुठेतरी तुमचं नाव हो, याच शुभेच्छा. धन्यवाद.
आज अं, तुम्ही पण सँड जो आज तुम्ही मला वेळ दिला, आज तुमच्या सारख्या चॅनलवर माझी बाईट पडणार आहे, खरंच म्हणजे कुठं भाग्याची गोष्ट आहे आणि खूप खूप धन्यवाद. असंच सहकार्य असो.
धन्यवाद.